हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज थोडं घाई गडबडीत होते, स्वयंपाकासाठी फारसा वेळ नव्हता, भाजी काय करू ते मला सुचत नव्हतं, त्यामुळे घरात थोडंसं वाटण काढलेलं होतं. तर वाटणाची सगळ्यात आधी मी काळी आमटी टाकली आणि म्हणजे सरासरी बऱ्याचदा सगळ्यांकडेच पातोडीची भाजी केली जाते. तर खिशीची पाटोडी किंवा कच्ची पाटोडी यापेक्षा मी बऱ्याचदा असं करते की बेसनची पोळी करून घेते आणि त्यानंतर जी काळी आमटी मी बनवलेली असते त्यात मी ते टाकून देते. खरंच खूप टेस्टी लागते, एकदा नक्की ट्राय करा. बेसनची पोळी कशी करते मी हे तुमच्यासोबत मी आधी शेअर केलेलं आहेच. मग बेसनची आमटी टाकली थोडी आणि त्यानंतर चपात्या करून घेतल्या. खरं तर आज मला थोडं फटाफट आवरायचं होतं, गावी जाण्याचा विचार आहे, त्यामुळे बॅग पॅकिंग वगैरे हे सगळं करायचं आहे. तर म्हटलं पटापट दुपारची कामं आवरावी आणि त्यानंतर बॅग पॅकिंगला घ्यावी, पण तसं काही झालं नाही. तर सगळ्यात आधी मी पाटोडीची भाजी केली, त्यानंतर चपात्या करून घेतल्या. त्यानंतर बघितलं तर वातावरण खूप जास्ती प्रमाणात पावसाचं झालेलं होतं. तर तुम्ही बघू शकताय खूप जोरात पाऊस येतो इथे. बऱ्याच म्हणजे सगळीकडेच खूप जास्ती प्रमाणात पाऊस होतो आहे. तुमच्याकडे पण होतो आहे का हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. बघू शकताय तुम्ही. आणि वारं वगैरे सुद्धा खूप जास्ती प्रमाणात होतं त्यावेळेस, तर बघू शकताय तुम्ही. समोरचा जो परिसर आहे तो अजिबात काहीच दिसत नाही आहे आणि त्यावेळेस वारंसुद्धा खूप जास्ती प्रमाणात चालू होतं. त्यानंतर थोडासा पाऊस ओसरला, पण परत तुम्ही बघू शकताय की परत आभाळ जमून आलेला आहे आणि समोर खूप जास्ती प्रमाणात पावसाचं वातावरण आहे. पण मग म्हटलं मग मी किचन ओटावरून भांडे घासून घेऊ म्हटलं आधी आणि त्यानंतर बाकीची कामं करावीत. तर सगळ्यात आधी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला होता. त्यानंतर मी भांडे घासायला सुरुवात केलेली होती. घरातनं बाहेर जाताना मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की घरातनं बाहेर पडताना मी घरातली बरीचशी सगळीच कामं आवरून, म्हणजे फरशी वगैरे पुसून, घरातला पसारा वगैरे आवरून निघत असते. पण यावेळेस माझ्या नणंदबाई घरी असल्यामुळे मग मी ते बाकीचं सगळं काही करून जाणार नाही आहे, कारण रोजच्या रोज ते सगळं करणारच आहेत. त्यामुळे म्हटलं फक्त वरचेवर सगळा पसारा आवरावा आणि त्यानंतर बॅग वगैरे भरावी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला व्हिडिओज कसे वाटत आहेत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वेळ व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब कसं करायचं हे बऱ्याच जणांना माहीत नसतं. तर जिथे तुमचा व्हिडिओ प्ले होतो आहे त्याच्याखाली तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये एक बटन दिसत असेल, म्हणजे अंडाकृती आकारामध्ये एक सबस्क्राईब नाव दिसत असेल, त्याच्यावरती टच करायचं. त्यानंतर बाजूला एक बेल आयकॉन येतं, त्यावरती प्रेस करायचं आणि तिथे ऑल हे सिलेक्ट करायचं, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतात. त्यानंतर म्हटलं थोडासा चहा ठेवावा. संध्याकाळची वेळ होत आलेली होती, त्यामुळे म्हटलं थोडासा चहा ठेवावा. तर बऱ्याचदा माझं सामान हे मोठ्या आणि छोट्या दोन्ही बरण्यांमध्ये काढून ठेवलेलं असतं. त्यानंतर चहा घेतला गरम गरम आणि त्यानंतर मग पसारा आवरायला सुरुवात केली. धुतलेले कपडे आणि भरलेली बॅग हे दोन्ही साईडला ठेवलेले होते. बॅग आधीच मी भरलेली होती, पण माझं जाणं त्या दिवशी कॅन्सल झालं, त्यामुळे मग परत बॅग रिकामी झालेली होती. तर गावी जात होते, त्यामुळे साड्यासुद्धा सोबत न्यायच्या होत्या. तर जे धुतलेले कपडे होते त्याच्यासुद्धा सोबतच मी घड्या घालून घेत होते आणि इकडे लगेच बॅग भरून घेत होते, त्यामुळे दोन्ही कामं माझी एकदाच होत होती. व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. तर गावी जाताना मी सगळ्या साध्या सिंपल साड्या सोबत नेत असते, म्हणजे कुठे पटकन बाहेर जायचं असेल तर साडी वेअर करायला होते. आणि जो एक्स्ट्राचा पसारा होता तो साईडला काढून आणि त्यानंतर जायचं होतं.
त्यानंतर शिवमचे बरेच कपडे सोबत घेतलेले होते, कारण कधी कधी मुलं कपडे खूप जास्त प्रमाणात खराब करतात आणि सात आठ दहा दिवस जायचं आहे म्हटल्यावरती त्याचे कपडे मी सोबत ठेवलेले होते. आणि घरात लागणारे शिवमच्या बाबांचे सुद्धा कपडे मी बाजूला काढून ठेवलेले होते, म्हणजे शोधाशोध नको त्यांना म्हणून. तर या पद्धतीने माझे सगळे कपडे वगैरे आवरून झालेले होते आणि बॅगसुद्धा भरून झालेली होती. त्यानंतर थोडंसं वरचं काही सामान ठेवायचं होतं, फक्त चार्जर वगैरे असं काही वरचं सामान, बा पाण्याची बाटली वगैरे तेवढंच ठेवायचं होतं, बाकी सगळं आवरून झालेलं होतं. त्यानंतर शिवमच्या अभ्यासाचं थोडंसं साहित्य सोबत न्यायचं होतं, तर ते सुद्धा सोबत घेतलं आणि लगेच पसारा आवरून घेतला. त्यानंतर घर वगैरे स्वच्छ केलं, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण आवरला. मोठ्या बॅगमध्ये तिचं सामान होतं, छोट्या बॅगमध्ये शिफ्ट केलं. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी शिवम आणि त्याचे म्हणजे आत्याचा मुलगा यांची मस्ती चालू होती, त्याचं थोडंसं शूट घेतलं. तर आजचा साधा सिंपल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात ते नक्कीच सांगा. इथून पुढे जर मी आज रात्री गावाला गेले तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ नक्की बघायला मिळतील, ते सुद्धा आवर्जून बघा आणि व्हिडिओला लाईक करत जा, म्हणजे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळतं. जास्तीत जास्त शेअर करत जा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.